पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी महापौर सुरेश पाटील यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. राहत्या घरात गळफास घेत पाटील यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सुरेश पाटील यांनी नुकतंच राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. पाटील यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं हे अद्याप अस्पष्ट आहे. मागील 30 ते 40 वर्षापासून सुरेश पाटील सांगलीच्या राजकारणात सक्रिय आहेत. नगरसेवक ते महापौर आणि खादी ग्रामोद्योग महामंडळाचे अध्यक्ष म्हणूनही पाटील यांनी काम केलंय. सांगलीच्या रुग्णालयात सुरेश पाटील यांच्यावर उपचार सुरू असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. सुरेश पाटील यांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला याबाबत पोलीस अधिक तपास करतायत. सोमवारी सकाळी नेमिनाथ नगर येथील निवासस्थानी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या पत्नी व शेजारील नागरिकांनी तात्काळ धामणीजवळील मोठ्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल केलंय. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं होतं. सुरेश पाटील हे 1999 ते 2001 या काळात सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे महापौर होते. लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षपद त्यांनी काही वर्ष भूषवलंय. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार क्षेत्रात त्यांची स्वतंत्र अशी ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गटात विभागणी झाल्यानंतर ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात दाखल झाले. गेल्या काही दिवसांपासून ते राजकारण, समाजकारण आणि अन्य क्षेत्रांपासून दूर आहेत. माजी महापौर सुरेश पाटील यांनी आत्महत्याचा प्रयत्न केल्याचं वृत्त समजताच राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पाटील कुटुंबियांना गेल्या काही महिन्यात व्यवसायात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळं आलेल्या नैराश्यातून पाटील यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं समजतंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.